संतांची भूमी महाराष्ट्र, ज्यामध्ये संत तुकाराम, ज्ञानदेव, संत गोरा कुंभार असे अनेक संत ह्या महाराष्ट्रात होऊन गेले व याच संतांच्या भूमीला मनापासून वंदन. मित्रांनो, मी श्री रमेशभाई पंड्याजी, संपादक, सत्यमुखच्या वतीनं आपणास नमस्कार व धन्यवाद. मित्रांनो, आजचा विषय आहे सत्यमुखच्या वतीने जन आंदोलनाचा, आणि ते आंदोलन आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी याना कसे हरवायचे हा विषय आहे. याबद्दल मी टिप्स देतोय. याबद्दल जे टिप्स आहे हे मला दिलेल्या जनतेची टिप्स आहे. मी माझं जे मित्रपरिवार मोठा आहे त्यांच्याशी चर्चा करत असतोय, बोलत असतोय, विषय निघत असतोय की मोदीजीला कसं हरवायचं आणि याबद्दल विरोधी पक्षांना काही टिप्स द्याव्यात. मित्रांनो, याबद्दल बोलायचं झालं तर आपण हजारो हजारो वर्षाच्या पाठीमागे आपण जायला पाहिजे. हे भारतभूमी हा संताजी भूमी आहे. ह्या भूमीमध्ये जे संस्कार आहे, जे विचार आहे, हे चांगले आहेत आणि म्हणून हे आपल्या देशामध्ये आपण ज्यांना प्रभू रामचंद्र म्हणतोय, प्रभू श्रीकृष्ण म्हणतोय, आपण त्यांना देव बनविलेला आहे. परंतु ते एकेकाळी मनुष्य म्हणून ह्या जन्माला ह्या आपल्या भारतभूमीमध्ये आले होते. प्रभू श्रीरामचंद्राचा त्याग आणि लोकांना त्यांनी आपल्या वागण्यातून दिलेले संस्कार व शिकवण हा फार मोठी आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाने सुद्धा मनुष्य म्हणून जन्म घेतला होता, पण त्यांनी आपल्या विचाराने, आपल्या वागण्याने त्यांनी देव होऊन गेले आणि आपण त्यांना देव मानलेले आहे. ह्या प्रभू रामाच्या विचाराने व श्रीकृष्णाच्या विचाराने हे देश हजारो वर्षापासून चालत आलेला आहे. ह्या भारतभूमीमध्ये जन्मलेला प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यात रामचंद्र हेच आदर्श आहे, श्रीकृष्ण हेच आदर्श आहे. रामाने रावणाचा वध करण्यासाठी, राक्षसांना संपविण्यासाठी राज्य अगदी निरामय चांगलं आणायचं ठरवलं आणि त्यांनी अगदी प्रामाणिकपणाने, इमानदारीने, हुशारीने युद्ध केलं आणि समूळ राक्षसांचा वध केला. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाने सुद्धा की महान महान त्याग केला. दुर्योधन व कौरवांना मारण्यासाठी, हा भारतभूमीमध्ये चाललेला अधर्म संपविण्यासाठी महाभारत युद्ध घडवलं आणि हे युद्ध घडवलं, भारताचं त्यांनी कल्याण केलं, जगाचे त्यांनी कल्याण केले. विचार करा मित्रांनो, त्या माणसाने अहोरात्र राबून किती त्याग केला हो ह्या देशासाठी, ह्या जगासाठी, दुर्योधन सारख्या अधर्मांना संपविण्यासाठी व दुष्टांना साथ देणाऱ्या कंसाला संपविण्यासाठी किती त्याग केला. त्याग एका व्यक्तीने केलेला आहे मित्रांनो, श्रीकृष्णाने त्याग केलेला आहे. आणि ह्या त्यागामुळे ह्या भारतभूमीमध्ये युधिष्ठिरसारखा धर्माने वागणारा माणूस राजा झाला. ह्याच्या पाठीमागे श्रीकृष्णाला किती त्रास झाला. ओ जगाचं कल्याण करणाऱ्या माणसाला गांधारीने शाप दिला की हे श्रीकृष्णा, तू माझ्या मुलांचं सर्वनाश केला आहे आणि म्हणून मी तुला शाप देतोय. काय देतोय? शाप देतोय की तुझं कुल संपूर्ण सत्यानाश होऊन जाईल. मित्रांनो, विचार करा, जो ह्या देशासाठी जगासाठी झगडतोय, देशाचं भलं करण्यासाठी झगडतोय, जो त्याग करतोय, धर्म टिकवण्यासाठी अहोरात्र राबतोय, शत्रूच्या चक्रव्यूहामध्ये सापडतोय आणि त्यातून तो बाहेर पडतोय आणि त्याला काय मिळते फक्त त्याच्या मोबदल्यात? फक्त एकच मिळते की शाप.
तर मित्रांनो, आपल्याला मूळ मुद्दा सांगायचं झालं तर राम आणि श्रीकृष्णाची भूमी आहे आपलं भारत आणि प्रत्येक माणसाच्या हृदयात श्रीकृष्ण आणि राम वसलेले आहेत. आणि म्हणून जो माणूस रामाच्या आणि श्रीकृष्णाच्या पद्धतीने जो राज्य करेल, अधर्माच्या विरोधात जो उभा राहील, त्याची सत्ता ह्या भारतभूमीमध्ये राहणार आहे. मित्रांनो, मोदीजींना हरवायचं असेल तर एकच आहे का त्यांच्या विरोधात जो माणूस उभा राहील तो धर्माच्या बाजूने उभा राहणारा पाहिजे, रामासारखा त्याग करणारा पाहिजे, श्रीकृष्णासारखा त्याग करून स्वतः शाप आपल्या अंगावर घेणारा पाहिजे, तर हे भारताची लोक त्यांना सत्तेवर बसविणार. मोदींना हरवायचं गोष्ट आहे फार साधी आहे. तुम्ही मोदींच्यापेक्षा नीतिमत्ताने एक पाऊल पुढे जावा, मोदीच्या सारखं त्याग करा, मोदीच्या सारखं देशप्रेम ठेवा आणि हे विचार तुम्ही प्रामाणिकपणाने राबविले, चांगल्या पद्धतीने राबविले आणि जनतेच्या डोक्यात जे राम आणि कृष्ण बसलेले आहेत त्यांच्या नियमाने तुम्ही राज्य चालवायचं ठरविला तरच तुम्ही मोदींना हरवू शकताय. मित्रांनो, ह्या भारताच्या भूमीच्या जनतेला माहीत आहे की कोण देखावा करतोय. अरे, तुम्ही शर्टावर जाणीव घातला तर हा तुम्ही प्रदर्शन करायला लागलेला आहे. जाणीवचा अर्थ काय होतोय? जाणीव कशासाठी घालतात हे जर अभ्यास तरी तुम्हाला आहे काय? ते दिखाव्यासाठी नाही आहे. मित्रांनो, भारताची जनता फार हुशार आहे, फार हुशार आहे. त्याला कळते की शर्टावर जाणीव घालून आम्हाला ह्यांनी उल्लू बनवायला लागलेले आहे. कसे मतदान तुम्हाला लोक करतील? तुम्ही ज्या अगदी महामानव डॉक्टर आंबेडकरांनी जे संविधान बनवलेलं आहे ते संविधान तुम्ही हातात घेताय आणि फक्त लोकांना दाखवित आहे. त्या संविधानामध्ये ज्या ज्या बाबी हे केलेल्या आहेत, देश कसा चालवायचा, संविधानाचा कुठं सदुपयोग करून कोणत्या पद्धतीने देश चालवायचा, त्यावरच तुम्ही ऑब्जेक्शन घेत असला, त्याबद्दल तुम्ही तक्रार करत असला तर भारताची लोक एवढी खुली नाही आहे मित्रांनो.
देव हा कुठं असतोय? देव हा माणसाच्या हृदयात असतोय. मानव धर्म त्यातच परमेश्वर असतोय. देव तुमच्या उंबऱ्याचा आत असतोय, त्याची पूजा तुम्ही आत करायची असते. तुम्ही संसदमध्ये देवाचा फोटो प्रदर्शन रूपात लोकांना दाखवत असला, संसद सभ्यांना दाखवत असला, तर हे संपूर्ण टीव्हीवर लोक बघत असतात की आमचा देव आमच्या हृदयात आहे, आमच्या घरात आहे. आणि ह्यांनी प्रदर्शनात देवाचे चित्र दाखवायला लागलेले आहे, आमच्या देवाचा दुरुपयोग करायला लागलेले आहे. आणि हे मानव लोक, मनुष्य लोक विसरू शकत नाही. तर जोपर्यंत तुम्ही थोतांड खोटं नाटक ज्यावेळी कराल, जनता तुमच्या बाजूने उभी राहणार नाही. तुम्हाला जे करायचं असेल ते खरं करा, चांगलं करा, योग्य करा, नीतिमत्तेने तुम्ही जावा आणि खरं बोला. तुम्ही कितीही खोटं बोलला आणि त्याला कितीही तुम्ही हे केलं का, आपण म्हणतात, गोबल्स म्हणायचा, एकच गोष्ट 100दा खोटी बोला, एकच गोष्ट 100दा खोटी बोला, लोकांना पटते. ओ ते पूर्वीचा काळ होता की तुम्ही एकच गोष्ट 100दा बोलला तर ते लोकांना पटत होतं. आता विज्ञान पुढे गेलेलं आहे, भारताची जनता हुशार झालेली आहे, शिकलेली आहे, संस्कारी आहे. तुम्ही 100दा एकच वाक्य बोलला, लोकांना पटत नाही. लोक खोलमध्ये जात्यात, डीपमध्ये जात्यात, त्याची चौकशी करत्यात आणि एकदा तुमच्यावरनं विश्वास उडाला. ज्याप्रमाणे महिला भात शिजवत असताना एकच फक्त दाणा बघत असते, तर त्यावरून त्याला समजत असते की भात शिजलेला आहे. तसं एकदाच तुम्ही जनतेच्या परीक्षेमध्ये नापास झाला, तुमच्यावर विश्वास उडाला, तर परत तुम्हाला जनता थाळा देत नाही. जनतेला हे पण माहीत असते का तुम्ही किती वर्ष राज्य केलेलं आहे, तुम्ही तुमच्या कालावधीमध्ये काय काय केलेलं आहे आणि काय काय केलेलं नाही, हा जनतेला माहीत आहे. जनतेला सर्व बाबी समजतात. म्हणून मित्रांनो, हे देश रामाचा आहे, श्रीकृष्णाचा आहे आणि ते युगपुरुष हजारो वर्षापासून राष्ट्रपुरुष म्हणून पण ते आहेत. तुम्ही रामायण वाचत असताना, महाभारत वाचत असताना ते तुम्ही देव म्हणून जरूर वाचा, पण त्यातले एक मानव शोधून काढा की तो मानव कसा होता, हे जनतेला माहीत आहे. म्हणून खोटे नाटे करून, खोट्या पद्धतीनं अप्रचार करून हे देशाच्या सत्तेवर तुम्हाला जनता येऊ देईल असं होणार नाही. कुणाचे तरी चेष्टा करणे, कसे तरी व्हिडिओ ठेवणे, अप्रचार करणे आणि वारंवार खोटे आरोप करणे आणि ह्या पद्धतीने तुमची शिकवण होत गेली तर तुमचे कार्यकर्ते बी तसेच वागणार आणि म्हणून अजिबात तुम्ही सत्तेवर येऊ शकत नाही. बोलायला बऱ्याच गोष्टी आहे, पण ज्यांना खरोखर मोदीला हरवायचं आहे, ह्या सत्तेवर यायचं आहे, त्यांनी श्रीकृष्णासारखं आणि रामासारखं धर्म टिकवून, धर्माचं पालन करून ह्या देशाचा विकास पुरुष व्हायचा प्रयत्न केला. ह्या भारतातल्या जनतेला जे दुःखी कष्टी जीव आहे, अडलेली नडलेली लोकं आहे, त्यांना प्रामाणिकपणानं तुम्ही साथ द्यायचा प्रयत्न केला तरच तुम्ही निवडून येऊ शकताय. लोक शॉर्टकट बघत नाही, लोकांना व्यवस्थित मार्ग पाहिजे असतोय, चांगला मार्ग पाहिजे असते आणि लोक हुशार आहे. म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही नीतिमत्तेने जगा, नीतिमत्तेने वागा, नीतिमत्तेने बोला. हे देशमध्ये राजा हरिश्चंद्र जन्माला येऊन गेले. हे सगळं इतिहास आहे आणि ह्या या इतिहासाप्रमाणे जे लोक वागतात ते सत्तेवर येणार. मित्रांनो, मोदींना हरवायचं असेल तर तुम्ही चरित्रवान पद्धतीने रामाच्या पावलावर, श्रीकृष्णाच्या पावलावर चालून धर्माने वागला, राजा हरिश्चंद्राप्रमाणे वागला तर तुम्ही नक्की सत्तेवर याल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.